संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत तेलगाव मधून हा ताफा निघताना सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय आणि नक्कीच गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचण्याचं काम मी Uday bhise Patil करतो आहे. आणि तेलगाव मधून हा निघालेला आहे. हॅलो, सुरू केलंय, सुरू केलंय. हा हा हो हो हा. तेलगावमधून ताफा सध्या निघालेला आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत प्रत्येक फुटेज आपण पाहतोय. ताफा हा तेलगावच्या दिशेने निघालेली सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत हा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.